असे मऊ आणि लुसलुशीत Gharage जर का घरी बनवलेत ना तर सगळ्यांना खूप आवडतील आणि खूप छान होतात बरं का. बनवायला फार सोपे आहेत. असा केशरी कलरचा Bhopla बाजारात दिसला ना की कधी एकदा घेते आणि घरी आणते असं होतं. मग बनवायचं काय हे तर काही माझं ठरलेलं नसतं, पण घेऊन मात्र येते. ताजा टवटवीत आणि केशरी कलर बघितला ना की मन राहत नाही. <laughs> आणि कसं आहे, भोपळ्याची भाजी ही आरवीला खूप आवडते, पण भाजीपेक्षा भोपळ Gharage हे घरात सगळ्यांनाच आवडतात. त्यामुळे आज पुन्हा भोपळ Gharage करायचे ठरवले. दर महिन्याला एकदा तरी मी भोपळ Gharage असे बनवतेच. आता भोपळ Gharage बनवण्यासाठी मी असे भोपळ्याचे तुकडे करून घेतलेले आहेत. आता हे तुकडे जे आहेत ना ते कुकरच्या भांड्यातून आपण शिजवून घ्यायचे. आता आपण भात वगैरे लावणार असेल ना तर त्याच्यातच एका भांड्यामध्ये भोपळ्याचे हे तुकडे घालून ते शिजवून घ्यायचे. साधारण 4 शिट्ट्या तरी करायच्या या भोपळ्याच्या, कारण की एकदम आपल्याला स्मूथ असा स्मॅश करून घ्यायचा आहे. 3 ते 4 शिट्ट्या तरी आवश्यक आहे त्याच्यासाठी. तर आता हे याच्यामध्ये पाणी न घालता आपण Bhopla शिजायला लावायचा. आता गूळ आहे ना तो किसून घ्यायचा, कारण की आपल्याला तो जो Bhopla आपण शिजवणार आहोत त्या भोपळ्यामध्ये आपल्याला हा गूळ घालून तो वितळवायचा आहे, म्हणजे त्याचं पाणी विरघळून घ्यायचं आहे. त्यामध्ये विरघळून घेण्यासाठी आपण जर का जाड तुकडे ठेवले ना तर फार वेळ लागेल, त्यामुळे हा अशा पद्धतीने किसून घ्यायचा, म्हणजे पटकन तो विरघळतो भोपळ्यामध्ये. त्यामुळे असा मी किसून घेतलेला आहे हा. आणि हा चिकट आहे गूळ, जर का तुम्ही गुळाची पावडर वापरली तर तुम्हाला थोडासा जास्त गूळ वापरावा लागेल. आता मी भोपळ्याचं तुम्हाला सांगते प्रमाण. आता हा शिजलेला Bhopla आहे तो मिक्सरमधून आधी बारीक करून घ्यायचा, मग वाटीप्रमाणे याचं माप घ्यायचं आणि त्याप्रमाणे गूळ किती घ्यायचा हे ठरवायचं. तर आता हे मी मिक्सरमधून एकदम पेस्ट तयार करून घेणार आहे. एकदम पेस्ट तयार करून घेतली की कसं मध्ये मध्ये लागत नाही आपल्याला लाटताना. हे बघा, एकदम अशी छान अशी परफेक्ट पेस्ट तयार झालेली आहे. तर आता हे मी वाटीमध्ये काढून घेते, कारण की आपल्याला वाटीप्रमाणे अंदाजाने गूळ पण घालायचा आहे. त्यामुळे आपल्याला माप ठरवण्यासाठी आधी हा आपला भोपळ्याचा गर किती निघतो तो बघावा लागेल. आता हा काढून घेतला आहे मी. आता हे उरलेला Bhopla जो आहे तोही मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे. खूप छान भोपळा Gharage तयार होतात ह्याच्याने, पटकन तयार होतात. थोडा वेळ लागतो जर जास्त बनवणार असाल तर, पण एकदाच बनवले ना की ते 7-8 दिवस आरामात टिकतात. हे बघा, आता मी हे दुसऱ्या वाटीमध्ये काढून घेतलं, म्हणजे एक वाटी पूर्ण भरून ही दुसरी वाटी माझी अर्धी भरली, एवढा आपला हा दळ निघालेला आहे भोपळ्याचा. हे बघा, तर आता ह्या 1.5 वाटीच्या प्रमाणामध्ये आपल्याला साधारण 1.25 वाटी तरी गूळ लागणार आहे. पण तुम्ही जर का गुळाची पावडर घेणार असाल तर 1.25 वाटी घ्या. हा चिकट गूळ आहे माझा, त्यामुळे मी इथे 1 वाटी घेतलेला आहे. म्हणजे भोपळ्याचा जेवढा आपला गर निघेल ना त्याच्यापेक्षा थोडीशी कमी आपल्याला थोडासा कमी आपल्याला गूळ घ्यायचा. म्हणजे 100% जर भोपळ्याचा गर असेल तर 75% आपल्याला गूळ घ्यायचा आहे. आता हे सगळं मी एका परातीमध्ये काढून घेते आहे आणि मग आता ह्याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. आता हा गूळ जो आहे ना तो ह्याच्यामध्ये घालून छान व्यवस्थित हलवून तो मिक्स हे वितळवून घ्यायचं आहे ह्याच्यामध्ये. हे बघा, मी जसं वितळवून घेते ना असं वितळवून घ्यायचं आहे, म्हणजे काय होईल की व्यवस्थित तो मिक्स होईल. म्हणूनच मी गूळ इथे किसून घेतला होता. आपण जर चिरला ना तर त्याचे खडे राहतात आणि मग तो खडा वितळताना फार वेळ लागतो, म्हणजे ताप होतो डोक्याला, म्हणून किसून घेतला. हे बघा, असा व्यवस्थित छान असा मिक्स करून घ्यायचा भोपळ्याचा गर आणि गूळ, तो सगळा वितळून जातो. 5 मिनटं हलवल्यानंतर इथे चिमूटभर मीठ आणि चिमूटभर तिखट घालून घ्यायचं आणि थोडंसं जायफळ घालून घ्यायचं. ह्याच्यामध्ये वेलदोड्याची पूड घालत नाहीत, त्यामुळे जायफळ घालायचं. तुम्हाला जर जायफळ आवडत नसेल तर तुम्ही ते स्किप करू शकता, पण मीठ, तिखट आणि जायफळ ह्याच्यामुळे एक छान वेगळाच स्वाद येतो या भोपळ घारग्यांना. छान असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झाल्यानंतर इथे मी एक वाटीभर, छोटी वाटी आहे ही, एक वाटीभर इथं तांदळाचं पीठ मी घातलेलं आहे आणि 2 मोठ्या वाट्या मी इथे गव्हाचं पीठ घातलेलं आहे. वाटीभरच तांदळाचं पीठ घालायचं आहे, आपल्याला तांदळाचं पीठ काही इथे जास्त घालायचं नाही आहे, कारण की त्याच्याने खुसखुशीतपणा येणार आहे आपल्या भोपळ घारग्यांना. आणि जे गव्हाचं पीठ आहे ना ते आता आपण पीठ मळत राहायचं आणि ज्याप्रमाणे लागेल ना त्याप्रमाणे गव्हाचं पीठ ह्याच्यामध्ये वरून घालत राहायचं. आपल्याला घट्टसर असं कणकेसारखं पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा, इथे आता अजून पीठ लागणार आहे, म्हणून नंतर मी अजून एक वाटी पीठ घातलं आणि साधारण 3 वाट्या मोठ्या वाट्या मी इथे गव्हाचं पीठ घालून घेतलेलं आहे आणि एक वाटी मी तांदळाचं पीठ घातलेलं आहे. पण ती वाटी छोटी होती त्यामुळे तुम्ही अर्धी वाटी तांदळाचं पीठ घालू शकता. आणि हे बघा, जे मी वळते आहे ना अशा पद्धतीने व्यवस्थित छान असं मळून घ्यायचं. अगदी शेवटी आहे ना थोडंसं 1-2 थेंब तेल असं लावून घ्यायचं वरून आणि शेवटी एकदम पुन्हा छान मळून घ्यायचं, म्हणजे ते चिकटणार नाही. आता काय करायचं, आपल्याला लाटायच्या अगोदर आहे ना आपण तेल गरम करत ठेवायचं इथे, म्हणजे कसं तेलही गरम होतं आणि आपण पुऱ्याही लाटून घेतो. आणि ह्याच्यासाठी थांबून राहायचं नाही आहे बिलकुलही भोपळ Gharage बनवताना, नाहीतर पीठ ते लूज पडू शकतं, त्यामुळे लगेचच भोपळ Gharage करायला घ्यायचे. तर मी आता इथे एक एक करून लाटी लाटते आहे. तुम्हाला जर का सोप्या पद्धतीने लाटायचं असेल तर तुम्ही काय करू शकता, एक मोठीच्या मोठी पोळी लाटून घ्यायची आणि वाटी किंवा काही अजून एखादं झाकण असेल ना तर त्या झाकणाने पाडून घ्यायच्या पुऱ्या. ते काय होतं काही वेळेला जाड होतात, अशा पातळ अशा छान पुऱ्या होत नाहीत, त्यामुळे मी अशा एक एक करूनच लाटी करून लाटून घेते. थोडं तेल लावायचं म्हणजे चिकटणार नाही. हे बघा, मी जसं थोडंसं तेल लावून लाटून घेते ना अशा पद्धतीने लाटून घ्यायचं. साधारण आहे ना तुम्हाला सांगते 5 ते 6 पुऱ्या आधी लाटून घ्यायच्या आणि नंतर लगेचच त्या तळून घ्यायच्या, मग पुन्हा 5 ते 6 पुऱ्या लाटून घ्यायच्या. म्हणजे काय होतं पटापट होतं आणि वेळही लागत नाही. आणि तेल जेवढं गरम असतं ना पुऱ्यांसाठी त्या गरम ह्याच्यामध्येच 5-6 पुऱ्या एकदम लाटून होतात. त्यामुळे एकमापी 5-6 पुऱ्या लाटून घ्यायच्या आणि मग तळून घ्यायच्या. हे बघा, मी अशा कशा लाटून घेते, अशा लाटून घ्यायच्या. तुम्हाला जर जमत असेल तर तुम्ही मोठीच्या मोठी पोळी लाटून त्या कट करून घेऊ शकता पुऱ्या त्याच्यातून.
पण अशा पद्धतीने पुऱ्या लाटल्या ना बघा पुरी पातळही होते आणि छान बघा तुम्ही टम्म फुगली पुरी एकदम. आता मी दुसरीही पुरी घालते. छान अशा फुगतात. आता याला भोपळ Gharage म्हणायचे, पुरी नाही म्हणायचं, पण भोपळ Gharage हे असे छान टम्म फुगतात आणि खूप खूप अप्रतिम तयार होतात. याला तेल काही फार राहत नाही, पण तरीसुद्धा तुम्हाला हवं असेल तर तुम्ही किचन पेपरवरती ते थोडा वेळ ठेवून त्याचं तेल काढून घेऊ शकता. हे बघा छान असे Gharage तयार झाले, टम्म फुगतात. अशा पद्धतीने आपण सगळे Gharage तळून घ्यायचे. खूप वेळ लागत नाही असा, पण कसं होतं एकदा बनवलं की 5-6 दिवसांसाठी होतात आणि मुलांसाठी हा हेल्दी नाश्ताही होऊन जातो. त्यांना सतत काही ना काहीतरी खायला लागतं. मग त्यावेळेला असे Gharage वगैरे बनवून ठेवलेले असतील ना तर बाहेरचं काही आणून देण्यापेक्षा किंवा काहीतरी वेगळं बनवण्यापेक्षा असा हेल्दी नाश्ता केव्हाही चांगला. Recipe आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.